दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
अ, तानाजी लेखावळे.
गाव कोणतं?
शिवरे, खेड शिवापूर.
खेड शिवापूर. बा, आज कोणता घेऊन आलाय?
आज राजाला आणलेला आहे.
राजा का?
हा.
राजाचा पायरा कोणाबर केलाय?
राजाच्या पहिला पिस्टन बरोबर आहे.
पिस्टन बरोबर. हो.
काळच आहे.
बर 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 बर. आणि कितव्या गटात गाडी पळणार आहे?
अ, पहिल्याच गटात गाडी पळणार.
पहिल्याच गटाला आहे का?
हो.
पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
अ, रात्री काल अ, अचानक पायरा ठरलाय.
बर, ह्याच्या अगोदर ही गाडी पळाली काय का?
नाही पडली.
पहिल्यांदाच आहे?
पहिल्यांदाच पळली.
काय अपेक्षा ठेवली आज?
बघू आता, ब- शेवटी बैल आहेत.
बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
काय पाहिजे ते. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सूरज सोनवलकर वडले.
आज आदत कुठला आणलाय?
आदत डमरू आहे आणि त्याच्या जोडीला चिक्या आहे.
डमरू आणि चिक्या का?
चिक्या हा.
अं, ह्याच्या अगोदर डमरू आणि चिक्या कधी पळालेत का?
नाही पाहिलं, आज पहिल्यांदाच पाहिला आहे दोघाचा.
बर, आणि डमरूचं कितवा मैदान आहे?
डमरूचं दुसरं मैदान आहे.
पहिल्या मैदानात काय निकाल?
पहिल्या मैदान इथंच राहिले होते.
बरडलाच होता.
बरडलाच होतं.
चालेल, आज काय अपेक्षा ठेवली?
आज काय नाही अपेक्षा, बघू फायनल घ्यायचं डोक्यात आहे.
बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा हा, धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
विश्वास पाटील.
गाव कोणतं?
हे हे पंढरपूर.
आदतचं नाव काय आपल्या?
चित्ता.
चित्ता. आज चित्त्याचा पायरा कोणाबर केलाय?
शंकर.
शंकर कुठलाय?
धर्मपुरीचा.
बर, अं, ह्याच्या अगोदर शंकर आणि चित्ता पळलेत का?
सागर. ह्याच गेल्या मैदानाला पळाले.
काय झालेलं निकाल?
निकाल अं, सामना दिलता शेमीला, परत चित्ताला थांबवलं, शंकर त्यांना तीन नंबर झालता.
बर, चालेल. आज काय मैदानात अपेक्षा?
आज अपेक्षा एक नंबर करण्याची अपेक्षा आहे आमची.
चालेल. कोणत्या गटाला गाडी?
चौतीस मध्ये पाच नंबर तासावा आहे.
चौतीस मध्ये का? बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
हा नमस्कार.
आपलं नाव काय?
पृथ्वीराज शामराव वाघमोडे.
गाव कोणतं?
माळशिरस.
आज कोणता घेऊन आलाय?
हा, चिक्या. चिक्या बाय.
चिक्या का? आज अं, चिक्याचा पायरा कोणाबर आहे?
आपले आपलं वासरूच आहे आपलं.
गरजच आहे का?
हा.
नाव काय त्याचं?
अं, नाव काय? चिक्यात. हा, दोन्ही चिक्या चिक्या.
द- चिक्या चिक्याच का? बर, ह्याच्या अगोदर दोन्ही चिक्या कधी पळलेत का एकत्र?
नाही नाही, पहिल्यांदाच, पहिलीच वेळ.
पहिलीच वेळ आहे. काय अपेक्षा ठेवली आज?
काय नाही बघा, आज प- आज तिसरं मैदान आहे फक्त, आता दात लावला वासरानं.
बर
हम्म, आज आता तिसरंच मैदान आहे, आदत अं, मध्ये नाही पळवला.
बर बर.
अं, दुसरा झाल्यानंतर.
चालेल. आज कोणत्या गटाला गाडी?
आता आज सहाव्यात आहे, सात नंबर तासा.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार.
हा नमस्कार.
आपलं नाव काय?
अं, बाजीराव बिलारे, पसरणी.
पसरण्याचं का?
हा, पसरणी.
आज कोणता घेऊन आलाय?
आज लकीला घेऊन आलो.
लकी. आज लकीचा पायरा कोणाबर आहे?
हा, इथला जावलीतला राणा म्हणून बैल आहे.
राणा म्हणून आहे, पांढरा आदत आहे कोण.
बर, कोणत्या गटाला गाडी?
आता पलीकडे गाडीच्या पलीकडे बाजू. अं, गाडी तशी चार नंबर.
तिसाव्या ति- तिसऱ्या गटात गाडी आहे चार नंबरला, पण आम्ही त्रेपन्न नंबरला पळवणार.
बर बर बर, चालेल. आजच्या पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
पायऱ्याचं ते आमचे.
पायऱ्याचं नियोजन म्हणजे आपला बैल पळतो, तर त्यांनी आधी बैल बघितला होता पळ आपल्या बैलाचा. त्यांचा आधीचा पण एक बैल टाकला होता. त्यांची इच्छा होती की आदतला पण आपला बैल त्यांना पाहिजे म्हणून. आम्ही काय वायदी बियदी काय घेत नाही, आम्ही कोणाला नाराज करत नाही. जी आदत वासर आहेत किंवा जी गरिबांची वासर आहेत, आम्हाला जो त्रास झालाय तो इतरांना होऊ नये म्हणून आम्ही इतरांची वासरं उजेड जाण्याचा प्रयत्न करतो. पण आम्ही त्यांचा आमच्या पहिल्यापासून संबंध असल्यामुळे आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही बोलवा, आम्ही फोन करा, आम्ही येतो म्हणून.
चालेल चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा ठीक आहे, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
आपलं नाव काय?
विठ्ठल बुदावले.
गाव कोणतं?
जावली.
बर, आदतचं नाव काय आपल्या?
राणा.
राणा. राणाचा पायरा कोणाबर केलाय आज?
पसरणी.
पसरणीचा लकी का?
देखी.
बर चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. काका लोखंडे, खडोस.
गाव कोणतं? बर, आज हा आदत आहे का आपला?
आदत आहे.
नाव काय त्याचं?
सुंदर.
सुंदर. सुंदरचा पायरा कोणाबर केलाय?
नखऱ्या संघ. नखऱ्या.
नखऱ्या का?
हा, आपला आहे.
आपलाच आहे का घरचा? म्हणजे आज घरचाच साज पळवताय. ह्याच्या अगोदर कधी पळली का ही गाडी?
हा, पळाली की गारवड मध्ये.
काय निकाल राहिलेला? बर, आज किती गटात गाडी?
आज दोन मध्ये पाच पाच नंबर तास.
बर, काय अपेक्षा ठेवली आज?
आज काय शंभर टक्के राहते गाडी.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्ते. अक्षय मांगरे, विंगुठाळे.
गाव कोणतं? बर, आज आदत घेऊन आला, त्याचं नाव काय?
त्याचं नाव बिरजा आहे.
बिरजा का?
हो,
बिरजाचा पायरा कोणाबर केलाय?
बिरजाचा शंभू बरे.
कुठलाय शंभू?
शंभू इथलाच आहे, बरडचाच.
बर, ह्याच्या अगोदर बिरजा आणि शंभूचा पायरा पळलाय का?
ह्याच्या आधी नाही पळलेला, पहिलीच वेळ.
ही पहिलीच वेळ आहे. अं, हे तुमच्या आदतचं कितवं मैदान आहे?
हे पाचवं मैदान आहे.
ह्याच्या अगोदर काय निकाल राहिलेत?
अं, दोनदा गट पास आहे.
गट पास झालेला आहे. आज काय अपेक्षा ठेवली मग?
हो, दोन वेळा. आज आम्हाला गुलालाची अपेक्षा आहे तशी, पण गट काढला तरी आम्हाला भरपूर समाधान आहे.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
चालेल चालेल, ओके.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. जयदीप काळे, कनेर, तालुका माळशिरस.
कनेरचं का?
हा,
आज आदत घेऊन आला, आदतचं नाव काय?
आदत हा भवानी.
भवानी का?
हा, आता हे दुसरं मैदान आहे आज.
भवानीचं कितवं मैदान आहे हे? दुसरंच मैदान आहे. पहिल्या मैदानात काय निकाल राहिलेला?
हा, दुसरं. <clears throat> पहिल्या मैदान आपली गाडी चांगली पळाली होती.
हा
अं, आमच्या इथं गावाजवळच गारोड पटेल मैदान होतं. आदतचं पहिलं मैदान ते आज दुसरं आहे.
हा हा आज कोणत्या गटाला गाडी
आज अं, दहा नंबर मध्ये सहा नंबर असावं.
आणि पायरा कोणाबर केलाय?
पहिला तरडपचा बाबल्या म्हणून आहे.
तरडपचा बबल्या आहे का?
हम्म.
बर, आज अपेक्षा काय ठेवलेली तुम्ही?
अपेक्षा काय नाही, प्रयत्न करत राहायचं. अपेक्षा काय सगळ्यांकडूनच असतात की, पण आपलं प्रयत्न आपण करायचं.
चालेल दा. बर, ही खरेदी का घरचाच आहे?
खरेदी आहे तशी.
काय विशेष काय याचं तुम्हाला वाटलं खरेदी करताना?
विशेष म्हणजे लहानपणी अं, आम्ही बघितला होता ज्यावेळेस, त्यावेळेस अं, चांगला वाटला मला. म्हणजे त्याचे शरीर वगैरे चांगलं दिसलं. चार महिन्यात असताना घेतलाय आम्ही ह्याला.
बर बर चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. संजय डोंबाळे, डोंबळवाडी.
गाव कोणतं? आज आदत कोणता आणलाय तुम्ही?
आता ते बॉक्सर आणला, दाडशे भावचा आहे.
दाडशे भाऊंचा बॉक्सर आहे का?
हा, निशांत संघ आहे, मुंबईवाल्याचा निशांत आहे, चंद्रपुरी.
बॉक्सरचा पायरा कोणाबर केलाय आज? मुंबईवाल्यांचा निशांत का?
हा,
पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
नाही, तिथली जवळ जवळ आहे ती ना बैल, त्यामुळे जात पहिल्याच गटात.
बरं बरं, कोणत्या गटाला आहे गाडी आज? पहिल्याच गटात आहे का?
हा,
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा आहे निशांत जो पहिल्या गटात बॉक्सर बरोबर पळणार आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
संकेत बाबासाहेब बागाडे.
गाव कोणतं?
वडकी.
आपल्या आदतचं नाव काय?
दुर्गा.
दुर्गा का?
हा.
दुर्गाचं हे किती मैदान?
हे आपल्या आल्यापासून दुसरंच मैदान.
खरे एक्कावन्न बिनजोड आहेत, दोन्ही खांदी पळतोय.
मुंबईमध्ये एक्कावन्न बिनजोड आहेत. दोन्ही खांदी. दोन्ही
चांगले की. आज दुर्गाचा पायरा कोणाबर केलाय?
माऊली म्हणून.
माऊली बरोबर आहे का?
हा,
अं, दुर्गा आणि माऊली आज पहिल्यांदाच पळत असतील.
आज पहिल्यांदाच पाहते.
काय अपेक्षा ठेवली तुम्ही?
अपेक्षा आहे गुलालात राहील म्हणून.
चालेल चालेल. कोणत्या गटात आहे गाडी?
गाडी बत्तीस मध्ये एक आहे आणि सत्तावीस मध्ये एक आहे.
दोन पावते आहेत का?
दोन पावते आहेत.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अनिकेत खूप.
गाव कोणतं?
पळस मंडळ.
बर, आज आदत कोणता आणलाय तुम्ही?
धडकन आणलाय.
दडकन का?
हम्म.
दडकनचं कितवं मैदान हे?
हे पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे काय?
हा, नाही, घरचाच आहे.
हे घरचाच आहे की खरेदी? घरचाच आहे काय? चांगलं आहे. आज दडकनचा पायरा कोणाबर केलाय?
अं, कटगुणचा सुंदर आहे.
कडगुणचा सुंदर आहे काय?
हम्म.
बर, पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
आणि मित्रच आहे ते पण.
मित्रच आहेत काय?
हम्म.
कोणत्या गटाला गाडी?
गाडी दुसऱ्यात आहे.
दुसऱ्याच गटात आहे का? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सुधीर पैलवान, डोंबाळवाडी.
डोंबळवाडी का?
हा, बटलर आणि सारंग.
आज कोण कोण घेऊन आलाय तुम्ही? हा बटलर आणि हा सारंग आहे का?
हा, ती सारंग.
बर, सारंगचं वय काय असेल?
सारंगचं वय एक सतरा महिन्याच्या आसपास आहे.
सतरा महिन्याचा का? आज घरचीच गाडी पळवताय?
घरचीच बटलर आणि सारंग.
बर, ह्याच्या अगोदर पळली का गाडी?
नाही नाही, पहिलेच मैदान घरची.
ही पहिल्यांदाच का?
हा, पहिल्याच गटात आहे.
किती वेळ गटाला गाडी? बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
परले ड्रायव्हर कासार साहेब, मुळशी.
गाव कुठलं? मुळशी का? आज कुठला घेऊन आलाय?
हा राम आहे.
रामा का? रामाचा पायरा कोणा बरं आहे?
विराट सोबत.
विराट सोबत आहे का? रामा आणि विराट ह्याच्या अगोदर कधी पळवलेत का?
नाही, संघ नाही पावले, पहिलेच माहिती.
हे पहिलंच मैदान. कोणत्या गटाला गाडी?
एक नंबर गाडी,
एक नंबर आहे काय? आज पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
घरचीच गाडी आणा.
घरचीच आहे काय?
हो,
चालेल चालेल, चांगलं आहे. घरची घरचाच साज पळवत आहे. मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अं, दीपक भुजबळ, शिरसटवाडी.
गाव कोणतं? आज आदत कोणता आणलाय?
आदत माहिती आणला यार.
मैब्या आहे का?
हा.
मैब्याचा पायरा कोणाबर केलाय आज?
अं, कृष्णा सोबत आहे.
कृष्णा सोबत आहे.
हा.
कोणत्या गटाला आहे गाडी?
एकोणीस मध्ये सहा मध्ये.
एकोणीस ला सहाव्या तासाला आहे का?
हा.
बरं, मैब्या आणि कृष्णा ह्याच्या अगोदर एकत्र पळलेत का?
नाही नाही, आज पहिल्यांदाच पण.
पहिल्यांदाच का?
हा.
मैब्याचं आहे की तो मैदान
दु दुसरंच मैदान म्हणावं लागेल.
दुसरंच का?
हा.
पहिल्या मैदानात काय निकाल राहिलेला?
गट पास केलता.
गटपास झालेला.
हो.
आज काय अपेक्षा ठेवली?
आज बघू आता गाडी कशी पळते त्याच्यावर.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
समीर शेलार, मुळशी.
गाव कोणतं? मुळशी का?
हम्म.
आज कोण घेऊन आलाय तुम्ही?
आदत किंग सुंदर.
सुंदर आहे का?
हम्म.
सुंदरचा पायरा
आपलाच घरचा बैल आहे राजा म्हणून.
बरं, घरचाच साज पळवत आहे.
हा, घरचाच साज.
ह्याच्या अगोदर सुंदर आणि राजा एकत्र पळवलेत का?
नाही, पहिल्यांदा.
ही पहिलीच वेळ आहे.
हा, वासरूच पहिलं पहिलंच मैदान आहे वासराचं.
सुंदरचं सुंदरचं हे पहिलंच मैदान का?
हा, बिनजोड केलेली आहे.
बिनजोड केली अगोदर.
हम्म, आणि फेरे चालू आहे.
बर, चालेल. आज अं, काय अपेक्षा ठेवली तुम्ही?
काय गट काढला तरी लय झाला आपल्यासाठी.
आज कोणत्या गटाला गाडी पळते?
दोन पावते आहेत आपल्या, एक दहाला आहे आणि एक बाराला आहे.
बर.
नंतर ठरवू पोरांच्या सर्व मित्र परिवाराच्या याने कसं काय करायचं.
चालेल चालेल चालेल. दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
सागर बंडलकर.
गाव कोणतं?
लिंबू.
बर, आज आदत कोणता आणलाय?
आदत पिस्टन आणलाय.
पिस्टन आहे का?
हा, आमच्या मित्राचा बैल आहे इरफान पठाण, तो बाहेर गेला पुण्याला.
पिस्टन. बर बर.
आम्ही मित्र आहेत सगळे.
पिस्टनचा पायरा कुणाबर केलाय आज?
आज अं, हानू ड्रायव्हर मोरगावचे, त्यांनी पायरा केलाय.
बर बर. कोणत्या गटाला गाडी?
गाडी बेचाळीस मध्ये.
बेचाळीस मध्ये आहे का? बर, ह्याच्या अगोदर जो पायरा आहे तो एकत्र पळलाय का कधी?
नाही, आता पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे का? पिस्टनचं किती मैदान हे?
हा पायरा पिस्टनचं कसं आहे, तिसरं चौथं मैदान आहे.
बर बर बर, चालेल. आज अपेक्षा काय ठेवली?
अपेक्षा काय, आता नशिबाने साथ दिली तर गुलाल घेऊनच जाणार.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अनु गाडगे.
गाव कोणतं?
लिंबू.
आज कोणता घेऊन आलाय?
बावरे आणलाय आज.
बावऱ्या का?
हम्म.
बावऱ्याचा आज पायरा कोणाबर केलाय?
ह्यांचं काय आहे, ह्यांचं- आपल्या अक्षय अक्षयला दिलाय.
बर बर. आज कोणत्या गटाला गाडी?
माळशिरस. हा.
गाडी कोणत्या गटात पळणार आहे?
बावीस ला आहे.
बावीस ला आहे का?
बावीस.
पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
हे आमचं म्हणजे त्यांच्याकडनं आम्ही बैल घेतलेला ना, अक्षय न आपल्या अनुपपासनं.
बर
आज अडीच वर्ष झाला बैल घेतला आपण.
बर बर.
ती त्यांनी लय दोन तीन वेळा बैल मागितलेला, ते पण पैरा झाल्याबद्दल झाला नव्हता. म्हणलं आज हाय, म्हणलं हाणू म्हणलं आज मैत्री खातीर.
चालेल, मग आज मैत्री खातर पायरा झालेला आहे.
हा, अपेक्षा काय ना एवढी की गाडी राहायला पाहिजे, वासरू पण चांगले, गाडी राहायलाच पाहिजे.
आज अपेक्षा काय ठेवली? बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला की.
आपलं नाव काय?
अं, विक्रम खताळ, दुधेबावी.
गाव कोणतं? बर, आज कोणता घेऊन आलाय?
नांद्या.
नंद्या का?
हा.
नंद्याचा आज पायरा कोणाबर केलाय?
प- ह्याचा बैल आहे अं, बिदालचा.
बिदालचा आहे का? ह्याच्या अगोदर नंद्यान तो पायरा पडलाय का एकत्र?
नाही पडला, पहिलीच वेळ.
पहिलीच वेळ आहे. किती वेळ गटाल गाडी?
गाडी छत्तीस मध्ये.
छत्तीस मध्ये आहे का? नंद्याचं आहे की तो मैदान?
हे तिसरं मैदान.
अगोदर निकाल काय दिलेत?
दोन दोन्ही वेळेस गटपास झाला.
गटपास झालेला आहे. आज काय अपेक्षा ठेवली?
बघू आता काय होतंय ते.
बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
ठीक आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अजित रुपनवर, डोंबावाडी.
गाव कोणतं? आज कोण कोण घेऊन आलाय?
आज अ, मिसाईल,
मिसाईल आणि
सुंदर आहे,
मिसाईल, सुंदर आणि सिकंदर का?
सिकंदर. हा.
आज अं, मिसाईलचा पायरा कोणाबर आहे?
अ, सिकंदर बरोबर.
सिकंदर बरोबरच आहे.
हा.
अं, ह्याच्या अगोदर मिसाईल आणि सिकंदर एकत्र पळलेत का?
अ, नाही पळले, पहिलीच वेळ आहे.
ही पहिलीच वेळ आहे. मिसाईलचं किती मैदान हे?
हे पहिलंच मैदान आहे, पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे का? काय अपेक्षा ठेवली आज?
अपेक्षा काय आता बघू कसं होतंय.
बरं, आज कोणत्या गटाला गाडी?
अ, एकोणीस नंबरला आहे. हा,
एकोणीस मध्ये आहे का? आणि त्याची कोणत्या गटात आहे?
सत्तेचाळीस मध्ये.
सत्तेचाळीस मध्ये आहे का? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. Thank you.